नमस्कार. आपल्या सर्वांसाठी सगळ्यात महत्त्वाची बातमी देण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ मी आपल्यापर्यंत पाठवत आहे. उत्तर मुंबईचे सन्माननीय नवनिर्वाचित खासदार आणि केंद्रीय मंत्री सन्माननीय श्री पियुष गोयलजी यांच्या नेतृत्वामध्ये निवडणुकीच्या कालावधीमध्ये आपल्या सर्वांना सांगितलं गेलं होतं की आपण कोकणासाठी बोरिवली येथून विशेष गाडी ही सुरू करणार आहोत आणि त्यानिमित्ताने सर्व प्रक्रिया पार पडत सन्माननीय पियुष गोयलजींच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या प्रयत्नाने सन्माननीय रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णवजी यांनी त्याला मान्यता देत आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजींची कल्पकता आणि त्याला मिळालेली रेल्वे मंत्री आणि वाणिज्य मंत्री म्हणून पियुषजींची त्याला असलेली साथ याच्यामुळे येणाऱ्या 23 तारखेला, 23 ऑगस्ट 2024.